नव्हे तर पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं असं हे आपलं आराध्य दैवत दैवत आराध्य आहे या मातेच्या दर्शनासाठी भारतातून खूप गर्दी आहे भरपूर वाह वाहन काही वाहनावर वा येतात काही मोटरसायकलवर येतात चार चाकीमध्ये येतात परंतु मी जे बघितलं इथे की सर्वात जास्त गर्दी जी आहे हे पायी चालणाऱ्या पादचारी श्रद्धालूंची आहे भाविकांची आहे लहान मुलापासून तर रुद्धापर्यंत मुलीपासून तर वयस्कर आजीपर्यंत हे सगळे पायी जाऊन त्या देवीचं तुळजाभाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत परंतु जाताना त्यांचा सर्व जो प्रवास आहे तो रोडवर हो आहे रस्त्यावर आहे हो तर रस्त्यावर चालताना की सुरक्षित प्रवास असावा तो कसा राहील त्यामुळे आमचं जे कार्यालय आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरचे अधिकारी श्री माननीय विनोद चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम किंवा वायू वायू पथकाची निर्माण केलं गेलेलं आहे गठीत केलेलं आहे त्याच्यामध्ये मी सुनील खंडागळे आय एमई आर टी ओ लातूर माझे कलिग अरसागर साहेब किंवा चालक असतील आम्ही हे तिघ चौघ हो मिळून आम्ही एक हे वायू पथक चालवत आहोत हो। आणि त्यानुसार आम्ही जाणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या प्रकारे समु समुपदेशन करत आहोत की चालताना तुम्ही रोडच्या कडेनं चाला ओके आता रात्रीच्या वेळ असताना आम्ही महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही एक रिफ्लेक्टिव्ह टोपची एक संकल्पनामध्ये चाललेली आहे की त्यांचे जे बॅग प्रत्येकाच्या पाठीला बॅग आहेत त्या बॅगला आम्ही रिफ्लेक्टिव्ह टोप लावतो आहोत जेणेकरून रात्रीच्या वेळेस मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याचा प्रकाश त्या बॅगवर पडेल बॅगवर पडेल त्या स्टिकर वर पडेल रिफ्लेक्टिव्ह टेपवर पडेल, पडेल, टेप पडेल आणि जेणेकरून तो मागचा वाहन चालक आहे तो खूप काळजीन वाहन चालेल आणि त्याला कळून येईल की पुढे एक जमाव चाललेला आहे गर्दी चाललेली आहे त्यानुसार तो काळजी घेईल गीता कोविंद निदा मी आले आणि न्यूट्रो गावाच्या बाजूला आमचं मुगाव हे गाव आहे तिथून आले आम्ही चालू होतो रस्त्याने आम्ही भेटले आम्हाला आणि स्टिकर लावलेले आहेत बॅगीला कारण अपघातीने काही होऊ नये म्हणून यावर्षी बघायला लागलो की आता आर विभागाने जे भाविक चालत चालले बॅग बॅगवर जे रिफ्लेक्टर स्टिकर लावायची जी योजना आहे या वर्षी जे अंमलात आणले हे खरच एकदम कौतुकास्पद आहे त्याचं कौतुक करावं थोडं कमी आहे कारण रात्रीच्या वेळेला भाविक चाललेले वाहनवाले असं अजिबात दिसत नाहीत मग ते रिफ्लेक्टर मुळे काय होतं की वाहनाच्या उजाडानंतर रिफ्लेक्टर चमक चमकत आहे आणि भाविक चालत चालत हे समोरच्या वाहनवाल्यावर समजते आणि त्यानं गाडी बाजूला घेऊन चालू सुरक्षित जाऊ शकतो आणि भाविक पण सुरक्षित प्रवास करू शकतील आणि हे केले यांनी केले जे कार्य आहे खरंच हे कौतुक मी आहे माझे सत्तर चालू आहे रनिंग माझे जवळजवळ बावीस वर्ष ही यात्रा सुखरूप झाली आणि आता जे स्टिकर लावते हे आरटीओ लोक त्यांच्यामुळे आम्हाला एक सुरक्षा वाटते बुजुर्ग माणसं सुद्धा यांच्या भरोश्या या स्टिकरच्या भरोश्या सुरक्षितपणाने आपण जाऊ शकतो आणि अंबाबाई तुळजाभवानीचे दर्शन घेऊन परत आम्ही यांचं कार्य जे आहे ते उल्लेखनीय कार्य आहे